नमस्कार, मी उमाकांत शिवाजी पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सामाजिक कार्यकर्ता. आज आपणास सांगू इच्छितो की नुकतेच काही दिवसानंतर सिंदखेडा सर्व राज्यातील विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मागच्या वेळेस लोकसभेसाठी मी देखील काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार म्हणून इच्छुक होतो. त्यावेळेला पक्षाचे ने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची मी भेट घेतली व त्या भेटीच्या वेळी मी त्यांना सांगितलं की साहेब, मी काँग्रेस या पक्षाकडनं लोकसभेसाठी धुळे लोकसभामधून मी इच्छुक आहे म्हणून त्यांना सांगितल्यानंतर शरद पवार साहेबांनी मला सांगितलं की यावेळेस तुम्ही थांबा, आता तुम्ही थांबून घ्या, म्हणून मी थांबलो. त्यानंतर पुन्हा आदरणीय जयंत पाटील साहेब यांची देखील भेट घेतली. आदरणीय जयंत पाटील साहेबांचा देखील तोच आदेश होता. नंतर काँग्रेस पक्षाचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांची देखील मी भेट घेतली. त्यांच्या भेटीदरम्यान देखील नाना पटोले साहेबांनी मला थांबण्याचं सांगण्यात आलं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्याचे अंबादास दानवे साहेब यांच्या देखील भेटीचे मी प्रयोजन केलं व भेटीनंतर त्यांनी देखील मला थांबण्याचं सांगितलं. परंतु या वेळेला सिंदखेडा विधानसभामधून माझ्यासारख्या तरुण उमेदवार असावा असं बहुतेक जणांची इच्छा आहे, म्हणून माझी ह्यावेळेस सिंदखेडा विधानसभामधून विधानसभेसाठी उमेदवारी करण्यासाठी मी इच्छुक आहे. आपणा सर्व सिंदखेडा मतदारसंघातील तरुण बांधव, भगिनी, महिला व पुरुष मंडळींना मी हात जोडून नम्र विनंती करतो की माझ्यासारख्या तरुण व्यक्तीस या आपल्या सहकार्याची, आपल्या सेवेची संधी द्या आणि आपल्या मतदारसंघातनं मला उमेदवार म्हणून उभं राहिल्यानंतर आपले चांगल्या प्रकारे मतदान करून मला विजयी करा, हीच माझी आपणास कळकळीची विनंती. धन्यवाद. सिंदखेडा विधानसभेतील बहुतेक पुढाऱ्यांचं असं सांगणं आहे की व काही मतदारांचं असं म्हणणं आहे की स्थानिक उमेदवार असला पाहिजे. मी सांगू इच्छितो, माझे गाव हे मुक्काम पोस्ट शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असून माझं गाव सोडून मी धडगाव असेल, मोलगी असेल, नवापूर असेल, दोंडाईचा असेल, इथल्या बऱ्याचशा पेशंटांना कोरोना काळात, नंतर तुमचं आरावे गाव असेल, कोरोना काळात त्यांना दवाखान्यात घेऊन जाणं, त्यांना वैयक्तिक त्यांच्याजवळ थांबणं, त्यांच्यासाठी ऑक्सिजनची सोय करून देणं, असे अनेक कामं मी केलेले आहेत. आतापर्यंत तीस ते चाळीस लोकांचा जीव वाचवण्यासाठी माझा स्वतःचा सिंहाचा वाटा आहे. कदाचित मी त्यांच्यासाठी पुढाकार घेतला नसता तर आज ते लोक राहिले नसते. सांगायचा उद्देश एकच आहे, स्थानिक म्हणून सर्वच काही करू शकतील असं काही नाही. मी बाहेरचा जरी असलो तरी मला प्रत्येक व्यक्तीविषयी आदर आहे, आपुलकी आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तीच्या सुखदुःखासाठी मी पूर्ण वेळ देण्यासाठी तयार आहे. आज मी एकटाच असल्याने माझ्या परिवारात वडील, भाऊ, आई व भावाची मिसेस असा परिवार आहे. मी स्वतः आता सध्या दोन हजार बावीस नंतर माझा डिवोर्स झाल्यानंतर मी एकटाच असल्यानंतर मी मतदार सिंदखेडा मतदारसंघातल्या बऱ्याचशा लोकांच्या सुखदुःखात देखील हजर झालो आहे. याच्यापुढे शेल सिंदखेडा मतदारसंघातील जनतेला मी सांगू इच्छितो की तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असतील मला सांगा, मी निश्चितच तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी स्वतः पुढाकार घेईल. माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला सांगू इच्छितो, नव्वद अकरा बारा एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. सांगण्याचं मी याचा उद्देश आहे की मी निश्चित काहीतरी करू शकतो. माझ्या या सामाजिक कार्याची दखल तुम्हाला सांगतो की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांनी माझा नुकताच काही दिवसापूर्वी दिल्ली येथे सत्कार केला सामाजिक कार्य म्हणून. नंतर ज्या कोरोना काळात निलेश लंके साहेबांनी मदत केली होती त्या निलेश लंके साहेबांनी देखील माझा जाहीर सत्कार केला. माझ्या दुसरं मराठा समाजाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांनी देखील माझा त्यांच्या अंतरवाली सराटी येथे सत्कार केला. सांगायचा उद्देश असा की ज्या या मोठे मोठे लोकप्रतिनिधींनी माझा सत्कार केला, त्यातच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे होते आदरणीय मल्लीनाथ कलशेट्टी साहेब त्यांनी देखील माझ्या सामाजिक कार्याची दखल घेत माझा सत्कार केला. बरेच हे जे सत्कार सन्मान आहेत ते केवळ माझ्या कामाची पावती आहे. मी माझ्या मतदार बंधूंना एकच कळकळीची विनंती करतो, एकदा माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला संधी द्या. निश्चितच तुमच्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं मी आजच्या दिवशी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.